नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय सिविक मिरर. मी आता उभा आहे बंडगार्डन पुलाच्या खाली. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी नदीला मोठ्या प्रमाणावर पांढरा फेस आलेला आहे. एकीकडे प्रशासनाकडून नदी सुधार प्रकल्पाचा गवगवा केला जातोय, दुसरीकडे नदी काठ सुधारणेच्या माध्यमातून या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. मात्र दुसरीकडे पुण्याची ही मुठा नदी अत्यंत प्रदूषित झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तुम्ही जर माझ्या मागे बघत असाल तर या ठिकाणी नदीला मोठ्या प्रमाणावर पांढरा फेस आलेला आहे. अत्यंतिक प्रदूषित अशी ही नदी पुण्यामधून वाहते, याचं पुणेकरांना वैषम्य वाटलं पाहिजे. प्रशासनाकडून पुणेकरांच्या डोळ्यामध्ये केवळ धूळ झोकण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. कोट्यावधी रुपये, हजारो कोटी रुपये खर्च करून देखील नदीचं हे घाणेरडं स्वरूप पुणेकरांना बघायला मिळतंय. पुणेकर दरवर्षी कररूपाने कोट्यावधी रुपये महापालिकेकडे जमा करतात, मात्र त्या करामधून पुणेकरांना प्रदूषित हवा आणि प्रदूषित पाण्याची भेट प्रशासनाकडून दिली जाते. नुकत्याच लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्यातच आता महापालिका निवडणुकांची रणनीती सुरू झालेली आहे. राजकीय पक्ष आणि प्रशासन त्याच्या तयारीला लागले. मात्र असं असताना नागरिकांच्या पायाभूत सुविधांकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं जातंय. नदीची ही अवस्था बघून पुणेकर राजकारण्यांना आणि प्रशासनाला जाब विचारतील का, असा प्रश्न आहे.